Lok Sabha निवडणुकीत कांद्याने कंबरडे मोडले, आमची चूक झाली, माफ करा, आता कांदा निर्यात बंदी करायची नाही, अशा भावना काल व्यक्त करणारे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आज शिर्डीत दाखल झाले. निमित्त होतं साईदर्शन आणि जनसन्मान यात्रेचं. लाडकी बहीणसह विविध योजनांचा पाऊस पाडणाऱ्या महायुती सरकारचा घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात अजितदादांचा दौरा महत्त्वपूर्ण मानला जातोय. साईदर्शनानंतर संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी पवार यांचा शाल व साईमूर्ती देऊन सत्कार केला. Godfather media, Shirdi.